नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद येथे जागतिक एड्स दिन उत्साहात साजरा. जाफराबाद येथील ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं जागतिक एड्स दिन उत्साहात साजरा करण्यात आला. वैद्यकीय अधीक्षक doctor Subhash Shingne, doctor D M Patil, doctor Amol Wahak, Dhondiram Kautkar यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रमुख उपस्थितीमध्ये एड्स जागतिक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य शरद पवार यांनी केले. मुख्याध्यापक निवृत्ती दिवटे, विलास नवले, समुपदेशक अमित शिंपी, तंत्र तंत्रज्ञ श्रीमती शर्मा, किशोरी समुपदेशक सागर दांडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. जागतिक एड्स दिनाची प्रतिज्ञा सर्व विद्यार्थी यांना सागर दांड दांडगे यांनी दिली. यावेळी अमित शिंपी यांनी जागतिक एड्स दिनबद्दल, एच आय व्ही एड्स या आजाराची माहिती, एच आय व्ही होण्याची कारणे, एच आय व्ही एड्सची लक्षणे, प्रतिबंधात्मक उपाययोजना, toll free number, H I V तपासणी कुठे कुठे करावी व ए आर टी लैंगिक शिक्षणबद्दल सखोल मार्गदर्शन समुपदेशन श्री अमित शिंपी यांनी केले. यावेळी किशोरी समुपदेशक श्री सागर दांडगे यांनी देखील मार्गदर्शन केले. त्यानंतर ज्ञानसागर विद्यार्थी, सर्व शिक्षक, प्राध्यापक, कर्मचारी यांची शहरातून जनजागरण रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग होता. पंजाब मुळे, प्रल्हाद मुळे, ज्ञानेश्वर जोशी हे लिंक वर्कर देखील या कार्यक्रमास उपस्थित होते.